नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेलापूर विभागातील सेक्टर बारा येथे नवीन पावसाळी जल उदंचन केंद्राच्या बांधकामाला बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी महापालिकेच्या अभियंत्यांसमवेत या ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रमोद जोशी, भाजपचे पदाधिकारी संजय ओबराय, गायकवाड तसेच स्थानिक नागरिक आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी सीबीडी मधील काही भाग अतिमुसळधार व अचानक आलेल्या पावसामुळे पाण्याखाली गेला होता. याचे प्रमुख कारण या जल उदंचन केंद्राच्या रखडलेल्या कामकाजाला मानले गेले. न्यायालयाने मँग्रोव्ह संदर्भात उशिराने दिलेली ना हरकत मंजुरी आणि I I टीकडून उशिरा प्राप्त झालेल्या सूचनांमुळे या प्रकल्पाला विलंब झाला. मात्र काही राजकीय विरोधकांनी केवळ बेलापूर विधानसभेतच पाणी साचत असल्याचा खोटा प्रचार वृत्तमाध्यमांद्वारे केला होता. आजच्या दौऱ्यादरम्यान आमदार मंदाताई म्हात्रे यांनी या आरोपांचे खंडन केले. तसेच महानगरपालिकेच्या अभियंत्यांनी सांगितले की सर्व तांत्रिक अडचणी दूर झाल्या असून काम निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. या दौऱ्याने सीबीडी मधील पाणी साचण्याच्या समस्येवर लवकरच तोडगा निघेल असा विश्वास स्थानिकांमध्ये निर्माण झाला आहे.
काल पुन्हा अतिवृष्टी झाली आणि एवढा पाऊस पडला तर पुन्हा इथे सगळ्या व्यापाऱ्यांमध्ये, लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की त्या दिवशी ज्या पद्धतीने पाऊस एक महिन्याचा एका दिवशी पडला आणि सगळे नदी नाले हे फुल झाले, काही ठिकाणी डॅम फुटले, महाराष्ट्र पूर्ण वाहून गेला. पण बातमी करताना असं झालं बेलापूर वाहून गेला, सगळीकडे बेलापूर बेलापूर बेलापूर. का ऐरोली वाहून नाही गेली, घनसोली, कोपरखैरणे, वाशी वाहून नाही गेली, सगळीकडे गेलं, सगळीकडे व्यापाऱ्यांचं पाणीचं नुकसान झालं. पण दाखवताना काय फक्त मंदा म्हात्रेचं बेलापूर व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, घराचं झालं, पूर्ण महाराष्ट्रात झालं, शेतं भातं शेती कांदे पीक पीक बियाणं सगळं वाहून गेलं. त्या लोकांनी काय करावं? आपल्याकडे सगळ्या सुविधा असताना सुद्धा आपण अशा पद्धतीने बेलापूरचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं. होल्डिंग पॉईंटचं काम चालू आहे, अचानक आलेला पाऊस, इथं टाकलेलं डॅब्रिज लोकांनी. मी आता इथे वॉर्ड अधिकारी पालवे आणि इंजिनियर चौरे यांना बोलली, इथलं अतिक्रमण जर आजच्या आज या चार दिवसात जर हटवलं नाही तर मला तुमच्यावर कारवाई करावी लागेल. पक्की अतिक्रमण झाली. मी सांगून सांगून सिडकोला पालिकेला गेले सहा महिने सांगते काही अतिक्रमण धाबे काढा. इथे ऐन म्हणजे गुटखा, चरस, गांजा, दारू अनैतिक धंदे चालतात इथं. लोकांना इथं मुलांना नवीन पिढी बर्बाद केली जाते. पण कोणाचा तरी वरदस्तामुळे हे धाबे तुटले जात नाहीत. कोणाला अधिकारी आले की कोणाचे न कोणाचे नेत्यांचे फोन येतात आणि धाबे बघा तुम्ही पक्के झाले आता. एक एक दोन दोन एकरी जागा सिडको अशी कोणाला दोन गुंठे एक गुंठे जागा गावात सोडत नाही. आणि अतिक्रमण करणारे एक एक लाख रुपयेचं भाडं आहे.
कसलं? तुमच्या भंगारवाल्यांचं. हे नाही तर मी तर आता जर वॉर्ड अधिकाऱ्यांनी जर इंजिनियरने धाबे काढले नाहीत आणि हे होल्डिंग पॉईंटचं जे इथं बघा किती डॅबरीज आणून टाकलंय, डॅबरीज उचलायचे पैसे, डॅबरीज टाकण्याचे पैसे, कोण येऊन टाकतं, काय येऊन टाकतं, कोणाचा कोणाला पत्ता नाही इथं. हे सगळं आता इथे दौरा केल्यानंतर हे मी आता लक्षात आणून दिलेलं आहे. आणि हे दोन चार दिवसात इथे जर साफसफाई झाली नाही आणि होल्डिंग पॉईंटचं आता तीन तीन मशीन लावले, हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. पावसाचा आता काही भरोसा नाही, जसा माणसाचा भरोसा नाही तसं पावसाने पण सांगितलं माझाही भरोसा नाही. हा राजकीय कट होता, प्रशासकीय लोक त्यांचं काम करतात आहेत, कारण होल्डिंग पॉईंटचं काम व्हायला अजून महिना होता, मे महिना चालू आहे, पण त्यात अचानक आलेला पाऊस त्यांचं ते काम करत आहेत. पण राजकीय कट फक्त मंदा म्हात्रेला कशा पद्धतीने बदनाम करतायत, मंदा म्हात्रेचं लक्ष नाही. अहो हे काम वीस वर्ष होत नव्हतं, हे मीच करून आणलं, मीच टेंडर काढायला लावलं. आता मी कॉन्ट्रॅक्टरलाही बोलले, जर हे काम तू आठ दिवसात केलं ना तर तुलाही मी ब्लॅक लिस्टला टाकल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.